तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
चला, गाडी आली नाही का अजून? ए, गट्टू आमचा कसा झोपलाय बघा. गट्टू, गट्टू, रिप्लाय नाही अजिबात. <laughs> गट्टू गारडलाय. <laughs> गट्टू डॉन तर फरार झाला.
आला होता की काल.
काल आलता, परत परत गट्टू गेला काय की?
असेल गायींकडे बसला असेल, जिथं गाई तिथं ती बसतो.
हा, गायींना इकडं बांधलंय ना, तिकडं असेल एखाद्या वेळेस.
काल गवत टाकलेलं तिथं गाई बांधलेलं तिकडं असेल.
बरोबर आहे. आज गाडी कसं काय आली नाही रे? उशीर केला गाडीने याला.
आली, 8ला येते.
आले ना? आले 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 आले, गाडी आली. चला, संध्याकाळच्याला काढू ती काटाडे हो, रस्त्याला आडवी आहे ती, सांगून ठेवू. हा हां, ठीक आहे, गाडी आली.
नीट अडकव दप्तर.
डॉन आला. तुझं नाव काढलं होतं आताच मी, म्हणलं गायींपाशी बसला असणार आहे, तसं ती जात नाही कुठं, आदनमधनं फरार होतो फक्त बास. होय डॉन, गुड बॉय. सेकंड सेकंड देतो डॉन आमचा, सेकंड दे. हां, त्याला शिकवलंय मी. हां, बास बास. तर आज आपला पोळ्याचा स्वयंपाक आहे. डाळ शिजवून घेतली आहे, आता त्याला बारीक करायला लागली.
दोन सण आपल्या एकत्र येतात ते.
कुठलं का?
आज तुळशीचे लग्न आणि आपलं घट उठतात ना सिद्धनाथाचं बसवलेलं.
आमच्या देवाचं कुलदैवताचं घट आज उठते ते.
हां,
तर त्याच्यासाठी हे
घट बसवायचं दिवाळीच्या पाडव्या दिवशी आणि उठवायचं बारशेला, तुळशीच्या लग्नाची सुरुवाती दिवशी. 3 दिवस 4 दिवस तुळशीचं लग्न असतं पौर्णिमेपर्यंत.
हां हां हां. तर तिकडं भात तयार झाला आहे, इकडं पोळ्या चालू आहे त्या.
पुरण चालू आहे, पुरण पीठ मळून घेतलंय.
पुरण बनवायचं आणि कणिक पण तिंबून ठेवली आहे. आता पुढं काय करायचं?
आता ह्यात थोडासा गूळ घालायचा आणि परतून घ्यायचं. एक 15 मिनटं पुरण चांगलं परतलं की 3-4 दिवस पुरण टिकतं, इतकं चांगलं राहतं.
आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं, आपण जे कमळाचं बी भिजू घातलं होतं का, त्याला असं कर आले ते आता रोपं म्हणजे तयार व्हायला लागली ती. काय काय बियांना नुकतंच कुण्या आल्या ते, काय काय ना अजून असे कुण्या यायला लागले ते फुगले ते बी काय काय. असं 4 ग्लासामध्ये आपण 4 भरून ठेवलं होतं. पहिल्यांदा एकाच ग्लासात भरून ठेवलं होतं, पण ते काय होतं, पाणी ह्याचं थोडंसं बदलावं लागतं. आणि मग मी काय केलं, 4 ग्लासामध्ये दोन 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 बी टाकले ते ह्याचं.
तर असं वाटतंय की ही सक्सेस होईल आपलं, पण बघू. ह्याच्या आधी मी लय लय वेळा केलं पण माझा सक्सेस झाला नाही.
नाही, एकदा झालतं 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 एकदा.
झालं तर एकदा, पण ती चूक झाली माझी आणि ती जळून गेलं रोप माझ्या चुकीमुळं. पण आता ही लवकरच करायला पाहिलं होतं पण पावसाळ्याच्या दिवसात, पण आता थंडी चालू झाली, तरी पण बघू आपण काय होतंय नेमकं.
नाही, लवकर करायचं म्हणजे आपल्याला वाटलं ती कमळ आहे, पण ती कमळ नाही, म्हणून पुन्हा ह्याचा अजून प्रयत्न चालू केले.
ती कमळ नाही, आता ही ही कमळाचंच बी आहे, त्याच्यात काय विषयच नाही. तर मी काय पोळी खाणार नाही, त्याच्यामुळे ह्यानं भाकरी केली मला. आणि भाजी इथं गरम करायला ठेवली. हे रात्रीचं आपलं हे आहे सांबर, चांगलं आहे, हे गरम करून मस्तपैकी खाऊ. आणि सोबत सकाळी केलेली मेथीची भाजी पण आहे.
पोरांचा डबा वेगळा, देवाचा प्रसाद वेगळा, तुमचं जेवण वेगळं.
मग
माणसं म्हणतात ती चार माणसांचा स्वयंपाक करायला बाय किती टाइम घेते.
आता तेवढं करावंच लागणार आहे सगळ्यांना, आपापल्या पद्धतीने जेवणही बनवावं लागतं, ते तेवढं तर करावंच लागणार आहे तुला.
करते की आता काय.
हां, भाकरी फिकरी करा.
ताट घ्या तिथलं.
झाले ना भाकरी, बसू जेवायला.
हा लगेच.
तर तुम्हाला सांगतो, भाकरीभर नेहमी मला ना काय ना काय तोंडी लावायला पाहिजे. तर आज मी घेतली ती तोंडली, 2-3 आहे ती बास झाले. आणि 1-2 भेंड्या घेऊ, कामच संपलं. किंवा देशी टमाटा आहे पण पिकू द्या जरा, पिकल्यावर लय मस्त लागते ते. तर आपण भेंड्या घेऊ, 1-2 भेंड्या बास झालं. आणि दुसरं काय आहे का बघू अजून, तर काय नाही बरं का दुसरं. हो आलाय का मुळा बी आलाय म्हणते, तर कुठं शिक आहे एक का हो, इथं मुळा आहे. <clears throat> Okay, काम झालं बघा आपलं. हाय हाय हाय, त्याला धुवून आणतो आता. आता जेवण व्यवस्थित होईल आपलं. पोळ्या लागल्या फुगायला. हट टम
हवा गेली तरी इथनं.
गेली का?
मग काय,
जाणारच की. पोळी जरी फुगली तरी किती वेळ फुगणार आहे ती, कधी ना कधी तिला चपट व्हायचं आहेच की.
हवा जातीच.
नो, ही तर कसली फुगली पोळी बघा. म्हणजे पोळी फुगली की बाई सुगरण असते असं म्हणायचं आहे तुला?
मला नाही म्हणायचं, म्हणते ती पहिली जुनी.
मग कसं, मग कसं काय म्हणते, ओ पोळी फुगली दाखवा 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 शूटिंग काढा, असं का, असं का म्हणते?
नाही नाही, माझी प्रत्येक पोळी फुगती, तुम्ही असं काही युग माझी अफवा पसरवू नका.
तसं नाही, पण पोळी फुगली की मग तू म्हणते ओ शूटिंग काढा शूटिंग काढा, असं कसं मग म्हणते?
तसं नाही, ऐका, तसं नाही आपल्याला.
मग मला काय म्हणायचं आहे की
ऐका ऐका, तुम्ही बोलून मला देतच नाही.
बाकीच्या बायांच्या पोळ्या फुगत नाही का असं मला म्हणायचं आहे.
फुगते तो प्रत्येकाची फुगते, पण मी काय म्हणते, ज्यावेळेस टम फुगलेली असली तेव्हा फोटो काढला ना तर आपल्याला रेसिपीच्या ह्याच्यावर असा ठेवता येतो.
हां,
ही काय रेसिपी चॅनल नाही असं मी म्हणत असते, फुगलेला फोटो घ्या, पण तुम्हाला वेगळाच अर्थ काढतात. मला काय स्वयंपाक येत नसलं.
नाही आलं आलं लक्षात, आलं लक्षात माझ्या.
तर बऱ्याच महिला, बऱ्याच म्हणजे सगळ्याच महिला आपापल्या घरी चांगला स्वयंपाक बनवते त्या, असं कुणीच नसतं.
स्वयंपाक येत नसल्यावर. आपण मी कुणाला नाव नाही ठेवली हो.
तू कुणाला नावं ठेवली असं मला म्हणायचं नाही ग, पण मी सांगतोय तुला.
फोटो आपल्याला ठेवायला असा छान दिसतो म्हणून फुगल्याला काढा म्हणत असते. तुम्हाला वाटतं फुगली तेवढीच घ्या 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 म्हणते काय की मी, तसं नाही, प्रत्येक पोळी फुगती.
बर बर. हां, सगळी नाही नाही, ही मात्र खरं आहे, सगळ्या पोळ्या फुगते द्यायच्या. तर मंडळी सकाळपासून लाईट नव्हती, आता लाईट आली. मोटर चालू करायची मला आणि गव्हावर पाणी सोडायचं. ड्रीपवरच पाणी आहे, पण आपलं वरचं पाणी बंद करून यायचं आहे, त्यासाठी मी वर चाललो आहे. वर जाऊ, ते पाणी बंद करू, परत विहिरीतली मोटर चालू करू आणि पाणी गव्हावर घेऊ. ए होय का, मी मोटर चालू करून येतो बरं का. हां, मोटर चालू करून येतो. गव्हावर मला फक्त सांगते का तू पाणी किती दाब द्यायचा किती नाही ते? हां हां, गायींना पाणी पाजायचं राहिले. म्हातारी गाय पाणी पिले, पण चिंगी राहिली आहे पाणी प्यायची, तर पाणीच पिली नाही. तर मोटर चालू करू आणि मग चिंगीला पाणी पाजू. तर हरभरा बी बघू जाता जाता कसा आलाय काय. हरभऱ्याला एखादं पाणी द्यावं लागतंय का काय काय माहिती, पण तण तर एवढं आलं की नावच काढणार. रानाला भळी एवढ्या पडल्या ते पाणी द्यायचं कसं. रानात तण बी लय झाले, गव्हासारखं निर्मळ नाही रान हे. बघू जेवढं जमल तेवढं करायचं. करडी मात्र आपली खालची <laughs> आपण यंत्राने पेरलेली चांगली आली. ट्रॅक्टरने पेरल्यावर परत पाऊस पडला होता, पावसाचं पाणी रानात साठलं, त्याच्यामुळं सगळा बट्ट्याबोळ झाला. पण यंत्रानं पेरलेला काही हरभरा समोर यंत्राने पेरलेलाच आहे, चांगला आला हात यंत्राने. आणि इकडे करडी बी पेरली होती, करडी बी चांगली आली. ही दिसती करडीच आहे बघा तुम्हाला, काय येईल ते येईल. शेती म्हणलं की असंच आहे बघा. शेती म्हणजे दिवसभर कष्ट भरपूर आणि रात्रीच्याला शांत सुखाची झोप आणि सकाळ संध्याकाळ चुलीवरची भाकर आणि भाजी. हे जीवन ज्याला आवडतं त्याने शेती करायची, एवढंच फक्त खरं आहे. पाणी चालू केलं आपण, मोटर चालू केलं, विहिरीत पाणी पडतंय. होय का?
बोला की.
आलं का पाणी?
झालंय चालू.
झालंय ना चालू पाणी? बघ प्रेशर मला सांग, कमी आहे का जास्त आहे, अजून वाढवू का कसं?
अजून तर हवाच जाते बघा, त्याच्यामुळे काय लक्षात येणार. पाणी लागले टिपका टिपका पडायला.
लागले का?
हा.
बर.
हा, थोडं वाढवाच.
वाढवू काय पाणी?
थोडं वाढवा उगं.
बर बर बर.
थोडं पाणी वाढवायचे. हां बघ बरं आता.
लगेच नसतं कळत, थोडं तरी इकडे पाणी येऊन द्यावं लागेल की तेवढ्या प्रेशरने.
हां ती तर आहेच की.
हा.
बरं मला सांगा हो,
हा.
चिंगीला पाणी पाजून घेऊ. आणि त्या पुढं समोर हातवडाच्या झाडावर ना बगळं बसले ते दोन. लय सुंदर दिसतंय दृश्य. कांचनला फुलं यायला लागले. ए चला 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 चला, पाणी पिऊन घेऊ परत प्या. सोम्या तुला सोडतो रे कामेच मी, आता नाही बांधत. अरे सोम्या तिला पाणी तरी पिऊ दिला का? पाणी तरी पिऊ दे तिला. काय खरं नाही बाबा. तिचं पाणी प्यायचं झालं की ती निघाली ना माघारी की सोम्याची लगभग परत पाणी प्यायची. त्याला पाणी बी पाहिजे, दूध बी पाहिजे. <laughs> सोम्याची मजा आहे. परत लागला प्यायला. <laughs> एकदाच पिऊन घ्या पाणी. पाणी चालू झालं गावावर, आता तासभर पडेल पाणी. असं ओलं होतंय. इकडं आपली ज्वारी एकच वळ लावली आपण ज्वारी. आता उद्याच्याला भरपूर पाणी मिळेल बघ. आता एकच तास राहिलाय, त्यातनं बी काय होतंय आणि काय नाही. इथं हरभरा लावलाय पण अजून काय दिसा नाही आपल्याला हरभरा. उशीर लागतोय का काय, का पाखरं यायच्या आधीच खाऊन टाकते ती. बघा इथं आलाय बघा, बघा हे असं काय जे असेल ते असेल. आपण आलो इकडच्या मळ्यात आणि आता ती बसवायची कुठला पाईप काय माहिती. तात्या कुठची काय ती पाईप आता? इकडंच आहे ना, चल टाकू बसून. ही गाडी तुमची आहे, मला वाटलं तिथे एक गाडी होती ती तुमची आहे का काय? असं इथं इथं असं आहे काय?
ती खंड्याची आहे.
बर, इकडं पेरला ना गहू?
इकडं हरभरा आहे.
इकडं गहू आहे ना? बर. हे इथं पाईप असा फुटला होता, त्याच्या हिशोबाने धुवा की, ह्याच्या हिशोबाने धुवा.
इकडं कुठं तिथून देऊ का? बरं.
कापला आता बसवायचे. आता इकडे एक ठिकाणी झाले, ती एक कापून बसवायचे मला. दोन ठिकाणचं आहे.
दोन्ही पाईपांना बसवले सॉकेट आपण, आता काय अडचण नाही. एवढं दोन ठिकाणी जाय ना का लिकेज आहे?
आता तिकडं पुढं काय माहिती त्या वालच्या पुढं.
इथंच पाणी लय गळत होतं काय?
लय काय सगळं इथून तिथून पाठ वासा.
कशाने म्हणजे त्यांनी हातात काय इकडं घेतली होती का ड्रीप बसवायला?
काय माहिती काय केलं होतं ते.
धडाधड फुटलंय दोन ठिकाणी.
दोन ठिकाणी बेडगा हाणलंय त्यांनी. त्याला काय त्याची खोली किती अंदाज कळला नाही का काय कोणा ठाऊक असं उकरताना बेडगं लागलं.
इकडं लावलंय, फक्त एक चूक झाली, चार चार वळी लावले ते, चार चार वळी लावले ते जवळजवळ. तिकडच्या मळ्यातनं आलो मी आता. आता रस्त्यावर एक चिलार बाबळीचं झुडूप ना असं आडवं आले, ती गाडी यायला ताप करते, ती काढावं म्हणलं होतं. किती ए बापू चल बरं. इकडं चालू आहे खुरपण, इकडं माशांचं काम पण चालू आहे, शिस्तीत चालू आहे काम त्यांचं. आता मधमाशांना इकडं मिरची आहे, भेंडी आहे, ही फुलं ही असले म्हणजे त्यांचं काम झालं. गुंग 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 करायला. तू काय करायला लागली?
बी लावती.
कशाचं?
मुळा बीट.
मुळा बीट.
आता उन्हाळा हिवाळा.
लाव लाव लाव, आपल्याला पाहिजेलच का.
मग काय,
पण मिरचीच्या बुडात लावल्यावर येईल का ग?
एक एक दोन दोन लावायचं, लय नाही लावायचं.
दुसरा एक भोवा जरी काम असलं तर त्या भोवाला लावावं.
नाही असं बारकी ह्याच्यातनच लावायचं असतं.
लावायचं का? बरं ते जातो की ते बाबळ हाणतो की तेवढे.
जा आता सकाळी राहू द्या.
सकाळ का उद्या सुट्टी आहे काय?
हा हा.
सुट्टी आहे शाळेला? बरं झालं मग सकाळी जातो. गाय आणायच्या ते तरी एक नाही एक काम आहे तिकडचं, ते बसवून आलो पाय फुटलेलं व्यवस्थित.
झालं का? बरं ते हे दिलं का पत्तर भरायचं सगळं?
होय दिलं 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 सगळं आईकडे दिलं. माशांचा आवाज येतोय की इकडं गुंग गुंग केलेला.
आता हे तर मिरच्याला सगळ्या फुलं लागले ती, घेवड्याला लागले ती.
शीत फुलं आहे ते, इकडं फुलं आहे ते, त्यांचं काम चालू आहे.
लई पडलं.
हसवालं पडू दे मग, काय करते आता,
इथून दुसरं तिकडे गवतावर नेऊन टाकावं लागते ती.
टाकावं लागतील नाही तर ते सगळं.
ती भाजीपाला खाऊन टाकलं काय उपयोग आहे मग? येचावं लागतं ती.
डॉन बरं थांबायला लागलाय का इथं?
आता त्याचं घर आहे म्हणलं त्यानं कुठं जावं?
कुठं जावं म्हणजे महिना दीड महिना गायब होता गडी.
येत होता ती, येत होता.
येत होता का? ओके, तर हसवाल
लय ताप द्यायला लागले अहो. हे का इकडे तर बघा की सगळे हसवालच आहे.
आता ही फवारत नाही ना आपण, त्याच्यामुळे ही थोडीफार कीटक येणारच आहे. येऊ दे, काय नाही अडचण, तरी सुद्धा इचून लांब टाकून द्यायचं, दुसरा पर्याय नाही.
नाही काढून लांब टाकावं दुसऱ्या गवतात.
काय असेल ते असेल, किडलं तर किडलं, कीड काढायची आणि खायचं, काय होत नाही त्याला, फवारायचं नाही.
जेवढं कमी प्रमाणात तुमच्या शरीरामध्ये केमिकल जाईल ना, जेवढं कमीत कमी तेवढं सुद्धा फायद्याचं आहे. आपल्या शरीराची एक कॅपॅसिटी असते की बाबा एवढ्या एवढ्या प्रमाणात जर का तुमच्या शरीरामध्ये जर का विष आलं किंवा काय म्हणतात त्याला, नको असणारा पदार्थ ती शरीराला केमिकल गेलं तर शरीराची एक विशिष्ट ही आहे, कॅपॅसिटी आहे, मर्यादा आहे की तेवढ्या मर्यादेत ती बाहेर ढकलून देणार.
धान्य सुद्धा बसतं त्या.
पण ती मर्यादापेक्षा जर जास्त जर का केमिकल तुमच्या शरीरात जर जायला लागलं तर ते तुम्हाला घातक आहे ना. कॅन्सर, किडनी, लिव्हर, तुमचं हार्टसाठी कोलेस्ट्रॉल, हे बरंच काय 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 जे नाही ते ब्रेन ट्युमर आलं, गाठी आल्या.